शिरोळचे डॉक्टर दगडू माने यांचा आदर्श पत्रकार पुरस्काराने गौरव. मुंबई येथे जनहित फाउंडेशन संस्थेतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. मुंबई येथील जनहित फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शिरोळ येथील ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मुंबई दादर येथे अखिल भारतीय कीर्तन संस्थेच्या मांगल्य सभागृहात मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर माने यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले होते. डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारिता आणि लोकसेवेच्या कार्यात तीन दशकांहून अधिक काळ उत्कृष्ट काम केलंय. जनतेच्या हितासाठी चळवळीचा आवाज बनून त्यांनी केलेलं कार्य कौतुकास्पद असून गोरगरीब, उपेक्षित व वंचित घटकांना न्याय मिळावा यासाठी त्यांचा लढवय्या स्वभाव समाजाला प्रेरणादायी असल्याने जनहित फाउंडेशनने डॉक्टर माने यांचा विशेष सन्मान केला. यावेळी सामाजिक चळवळीचे नेते संतोष आठवले, निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी जनहित फाउंडेशन संस्था ही सामाजिक चळवळ गतिमान करीत असून संविधान आणि लोकशाही बळकट करण्यासाठी राज्यभर सुरू असलेल्या लढ्याला सर्वांनीच पाठबळ देण्याची गरज असल्याचं सांगून क्रांती घडवण्याचं सामर्थ्य असणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान म्हणजे समाजाला भूषणावह असल्याचं सांगितलं. या समारंभास निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी अजित देशमुख, आकाशवाणीच्या निवृत्त निवेदिका इंदुमती पेठे, डॉक्टर ऋतुजा ओमप्रकाश दुबे, राजेंद्र लंकेश्री, मधुवंती पेठे, राजेंद्र प्रधान, संदीप माने पेंटर, दिवान कोळी, अनिलराव लोंढे, निलेश देवमाने यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष उमेश जामसंडेकर, सचिव महेंद्र वाघमारे उपस्थित होते.
मौलिक कार्य जनहित फाउंडेशनतर्फे जे पुढे चाललेलं आहे ते उत्तरोत्तर वाढत जावं, कारण ते वाढल्याने अनेक गरजू लोकांना त्याचा लाभ होणार आहे.
भेटताय आणि ही जी प्रेरणा आहे ही प्रेरणा तुम्हाला पुढच्या कामासाठी, सामाजिक कार्यासाठी ते उपयोगी पडणार आहे. फक्त दोनच मिनिटांमध्ये मी तुमचा वेळ घेतोय की हे जे काय पुरस्काराचे कार्यक्रम आहेत.
लोटकं मातीत पुरलं जायचं, नाळ कापली जायचं, लोटकं म्हणजे घातलं जायचं आणि ते लोटकं मातीत पुरलं जायचं. मातीशी इमान राखत त्या बाळाच्या जीवनाचा प्रवास सुरू व्हायचा. आता अलीकडे बाळ जन्माला आले दवाखान्यात, नाळ कापली जाते, गटारीत फेकली जाते आणि त्या बाळाच्या जीवनाचा प्रवास त्या गटारीच्या पाण्यासारखा सुरू झाला आहे. हे सगळं दूषित होणारं वातावरण वाचवायचं असेल तर जनहित फाउंडेशन ही जी विचारधारा घेऊन निघाल्या याच्या पाठीशी ठामपणे राहावा एवढीच मी कळकळीची सर्वांना विनंती करतो.
आणि जाता आता मी विनंती करतो की सर, आम्हा सर्वांना तुम्ही पुरस्कार प्राप्त मान्यवरांना पुष्पहार देऊन तुमचे आमचा सन्मान करत आहे, पण हे सगळं तुम्ही घडवत असताना तुम्ही मात्र पाठी राहिलाय. आमच्या वतीनं अध्यक्ष आदरणीय अध्यक्ष साहेबांचा सत्कार व्हावा एवढी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. या सामाजिक क्षेत्रामध्ये, पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करता, चळवळ राबवता आणि अशा वेळेला आपण हा मला मुंबईमधला पुरस्कार, जनहित फाउंडेशनचा पुरस्कार आपण स्वीकारायला पाहिजे. मी थोडासा गोंधळलो, कारण हा पुरस्कार आज मी जो पुरस्कार घेणार आहे तो शंभरावा माझा पुरस्कार असणार आहे. मी का गोंधळलो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील श्री दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर सलग अठरा तास अभ्यास हा उपक्रम आम्ही सुरू केला होता. पहाटे सहा वाजता विद्यार्थी अभ्यासाला बसले होते आणि रात्री बारा वाजता कार्यक्रमाची सांगता झाली आणि आम्ही एक दीड वाजता झोपलो आणि पुन्हा आणि पहाटे उठून त्या कार्यक्रमाला आम्ही इथं आलो. सांगण्याचा उद्देश काय की विचारपीठावरील मान्यवर ताकदीचे आहे की मी केवळ विचारांची चळवळ म्हणून संतोष आठवले साहेब असेल आणि फाउंडेशनचे अध्यक्ष असेल, एक चांगल्या पद्धतीनं विचारांची गुंफण या ठिकाणी जो करतायत, लोकांना परिवर्तन घडवतायत, लोकशाही अबाधित राहिली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे ही भूमिका घेऊन निघाले. पण मित्रांनो, अलीकडचं हे वातावरण जर बघितलं तर सगळं गढूळ झालंय. राजकारणावर बोलावं की नाही, लोकांवर बोलावं की नाही, या शासन व्यवस्थेवर बोलावं की नाही, हा सगळा गोंधळाच्या वातावरणामध्ये मी एवढंच सांगू इच्छितो की अलीकडे बाळ जन्माला येतं. पूर्वी काय व्हायचं, बाळ जन्माला आलं की नाळ कापली जायची, लोटकं मातीत पुरलं जायचं, नाळ कापली जायचं, लोटकं म्हणजे घातलं जायचं आणि ते लोटकं मातीत पुरलं जायचं. मातीशी इमान राखत त्या बाळाच्या जीवनाचा प्रवास सुरू व्हायचा. आता अलीकडे बाळ जन्माला आले, दवाखान्यात नाळ कापली जाते, गटारीत फेकली जाते आणि त्या बाळाच्या जीवनाचा प्रवास त्या गटारीच्या पाण्यासारखा सुरू झाला. हे सगळं दूषित होणारं वातावरण वाचवलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.